नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा राजपूत. मी कलिंगड या व्यापारामध्ये कार्यरत असून शहाद्यापासून बुऱ्हाणपूरपर्यंत या एरियामध्ये कलिंगड खरेदीचे आपलं कार्य चालू असतं आणि ह्या व्यापारामध्ये मला माझ्या वडिलांच्या वारसा लाभलेला आहे आणि शेतकऱ्यांशी चौकस व्यवहार ठेवल्यामुळे शेतकरी लोकही आपल्यावर बऱ्यापैकी विश्वास ठेवतात. आणि आपण कलिंगड या व्यापारामध्ये पूर्ण भारतामध्ये जर म्हटलं तुम्ही दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत आणि इकडे नॉर्थ ईस्टपासून नेपाळपर्यंत, भूटानपर्यंत आपण हा माल पोहोचवू शकतो. आता कलिंगडाचे सीजन चालू झालेला आहे आणि कलिंगडांना बाजारामध्ये बऱ्यापैकी मागणी असून बऱ्याचशा एरियामध्ये पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे कलिंगड शेतीला दर आता चांगले मिळायला लागलेले आहेत. 16 ते 18 रुपयाचे बाजार आजच्या दिवसाला जागेवर कलिंगडाचे असून ते बऱ्याच ठिकाणी त्याची मागणी आहे. तर तुम्ही ardour seedsची विजय आणि विराट ह्या दोन व्हरायट्या नवीन वाण हे बाजारात आलेलं आहे आणि यांचं विजय जे वाण आहे ते तुमच्या ऑक्टोबरपासून तर 15 डिसेंबरपर्यंत कार्य करतं आणि 15 डिसेंबरपासून पुढे विराट ही व्हरायटी कार्य करते. तुमची विराट म्हणायची म्हटली तर आपण पार यांना एक्सपोर्टपासून ओमान, कतारपासून नेपाळपर्यंत यांना पोहोचवण्याचे काम केलेलं आहे. मोठी साईज येते, किपिंग क्वालिटी चांगली आहे, दूरच्या बाजारपेठेला पाठवण्याची क्षमता या व्हरायट्यांमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, थंडीमध्ये तुम्हाला लाल होण्याचा जो प्रॉब्लेम येतो, जे म्हणजे अपटेक सिस्टीम लो होते आणि त्याच्यामुळे पोटॅशचे प्रमाण फळांना पोहोचत नाही आणि फळं लाल होत नाही, तर असा प्रॉब्लेम तुमच्या विजय व्हरायटीला येत नाही. मी मागच्या वेळेसही बिरवाड्या गावामध्ये कार्यक्रम असताना खरेदी केली तर खूप चांगले रिस्पॉन्स विजय व्हरायटीने दिलेले आहेत. आणि आता पण तुम्ही 15 डिसेंबर नंतर विराट ही व्हरायटी लागवडीसाठी तुम्हाला चालू शकते. पार 44 सेंटीग्रेड तापमानामध्ये कार्य करणारी ही व्हरायटी असून हिला चकते सुद्धा पडत नाही आणि किपिंग क्वालिटी स्ट्रॉंग आहे.
ardour seedsचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीची No.1 variety. अधिक माहितीसाठी संपर्क 9637186638. आमचा दुसरा क्रमांक 9960916296. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seedsचं विजय आणि विराट कलिंगड.